विटा नगरीचे वैभव, खानापूर मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे युवक नेते, स्वच्छ सर्वेक्षण 2021 मध्ये संपूर्ण भारत देशाच्या पटलावर विटा नगरीचे नाव सुवर्ण अक्षरात कोरणारे प्रयोगशील युवा नेतृत्व आदरणीय वैभव दादा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्याचा घेण्यात आलेला आढावा. माननीय वैभव दादांचा जन्म भैरवनाथाच्या पंढरीत विटेकरांचे दैवत असणाऱ्या कैलासवासी हनुमंतराव पाटील यांच्या पाटील घराण्यात 6 डिसेंबर 1981 रोजी झाला. जन्मापासूनच घरामध्ये समाजकारण व राजकारणाचे धडे घेण्यास पूरक असे वातावरण दादा यांना मिळत गेले. काही साहेब यांचे त्यांच्यावर निस्सीम प्रेम होते. त्यामुळे घरातील जनता दरबारामध्ये माननीय दादा लहानपणापासूनच मिसळू लागले. त्यांनी आपले प्राथमिक शाळा शिक्षण लीलाताई देश चौगुले या शाळेत घेतले. माध्यमिक शाळा शिक्षण महात्मा गांधी विद्या मंदिर विटा येथे घेताना देखील तेथील शिक्षकांना त्यांच्यातील नेतृत्व गुणाची चुणूक दाखवली आणि गुरुजनांनी सुद्धा त्यांना अशा प्रकारची संधी उपलब्ध करून देत त्यांच्या नेतृत्वास पूरक असे वातावरण दिले. त्यानंतर junior college Shri Shivaji boarding Kolhapur येथे पूर्ण करून दादांनी कायद्याची पदवी NS law कॉलेजमध्ये सांगली या ठिकाणी पूर्ण केली. दादा म्हणजे अनेक गुणांनी समृद्ध असे व्यक्तिमत्व आहे. नेतृत्व जन्माने मिळाले तरी ते कर्तृत्वाने कसे फुलते ह्याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे वैभव दादा होय. आपल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण करताना त्यांना वसा आणि वारसा तर मिळालाच, परंतु मोठ्या साहेबांकडून काम करण्याची धमक, एखाद्या प्रसंगी कडक धोरण राबवून काम करून घ्यायची पद्धत या गुणांना त्यांनी आत्मसात केले. तर माजी आमदार आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील यांच्याकडून सुसंवादाने माणसांची मने कशी जिंकावी, ओघवत्या वक्तृत्वाने समोरच्या व्यक्तीवर छाप कशी पाडावी, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची निर्णय क्षमता कशी असावी, स्वतःचं निरीक्षण, अनुभव, मेहनत आणि संयमी स्वभाव याच्या माध्यमातून आपली नेतृत्व क्षमता कशी वाढवावी या गुणांचा वारसा संपादन केला आहे. राजकीय प्रवेश. माजी आमदार आदरणीय सदाशिवराव भाऊ पाटील हे उच्च शिक्षित असल्याने त्यांना त्यांच्या चिरंजीवाकडून उच्च शिक्षण घेऊन प्रशासकीय सेवेत चांगल्या पदावर काम करण्याची इच्छा होती.
परंतु कॉलेज जीवनामध्येच कायद्याची पदवी शिकत असताना स्वतःतील नेतृत्व गुण दादांना गप्प बसू देत नव्हते. त्यामुळे त्यांनी आपल्या सवंगड्यांसह लोकनेते हनुमंतराव पाटील कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ या मंडळाची स्थापना करून खानापूर व आटपाडी तालुक्यात युवकांचे संघटन सुरू केले आणि बघता बघता तरुण पिढी त्यांना आकर्षित होऊन एकत्र आली आणि दादांचे नेतृत्व मान्य करून समाजसेवेचे कार्य करू लागली. दरम्यानच्या काळात 2004 मध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आणि त्यावेळी वैभव दादांनी आपल्या पायाला भिंगरी बांधून खानापूर व आटपाडी तालुका अक्षरशः पिंजून काढला आणि माननीय सदाशिवराव भाऊ पाटील यांना आमदार म्हणून निवडून आणण्यात सिंहाचा वाटा उचलला आणि येथूनच दादांचा राजकीय प्रवास सुरू झाला. भाऊ आमदार असताना पाठीमागील सर्व जनतेची राजकीय कामे पर्यायाने दादाच पाहू लागायला लागले आणि यातून त्यांचं व्यक्तिमत्व अधिकच बहरत गेलं. भाऊंनीही त्याच काळात Vita urban cooperative credit society limited Vita या संस्थेचे चेअरमन पद तसेच लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट विटा या ट्रस्टचे अध्यक्ष माननीय दादांच्याकडे दिली आणि राजकारणाबरोबर संस्थेचे सर्व व्यवहार माननीय दादा नियमितपणे पूर्ण वेळ देऊन पाहू लागले. नगरपालिका राजकारणातील प्रवेश. विटा नगरपालिकेच्या निवडणुकीमधून दादांनी नगरपालिकेत राजकीय प्रवेश मिळवला. 2006च्या सार्वत्रिक निवडणुकीत दादा नगरसेवक पदासाठी उभे राहिले, परंतु विरोधकांना त्यांची धमक व त्यांचे राजकारण समजू लागल्याने सर्वांनी मिळून त्यांना वार्डातच थांबवायचे असाच बांधला आणि त्यांच्या विरोधात कैलासवासी हनुमंतराव पाटील यांच्याच तालमीत तयार झालेला उमेदवार दिला. परंतु कोणाला थांबतील ते दादा कसले? अशाही परिस्थितीत युवकांना संघटित करून थोर मोठ्यांचे आशीर्वाद घेऊन दादा विटा नगरपालिकेच्या 2006 मध्ये झालेल्या सार्वत्रिक निवडणुकीत दादा नगरसेवक म्हणून निवडून आले आणि नगराध्यक्षही झाले. संपूर्ण महाराष्ट्रात सर्वात कमी वयाचे नगराध्यक्ष म्हणून दादांनी आपली राजकीय कारकीर्द जोमाने सुरू केली आणि विटा नगरीच्या सर्वांगीण विकासाचा विडा उचलून शहराचा समतोल विकास केला. त्यांच्या कारकिर्दीत विट्यातील आरोग्य, रस्ते, शिक्षण, पिण्याचे पाणी या सर्व विभागातील कामे स्वतः लक्ष घालून दादांनी करून घेतली. आदरणीय दादांचा 5 वर्षाचे कालखंडातील कामाचा धडाका पाहून 2011च्या निवडणुकीत पुन्हा एकदा विरोधकांनी एकत्र येऊन मोठ बांधली आणि दादांना चक्रव्यूहात पकडण्याचे काम केले. परंतु याही वेळी संघर्ष करून दादा पुन्हा नगरसेवक झाले.
महिला सक्षमीकरणाचे उल्लेखनीय कार्य. 2016च्या सार्वत्रिक निवडणूकमध्ये नगराध्यक्षपद हे महिला प्रवर्गासाठी आरक्षित असल्याने आणि सर्व जनतेतून नगराध्यक्ष निवडण्याचे एक अवघड काम आदरणीय दादांनी सहज पूर्ण करून आदरणीय सौ प्रतिभाताई पाटील यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून आणले आणि त्या 5 वर्षांमध्ये नगराध्यक्ष व इतर नगरसेविका महिला यांना राजकारणाचे धडे देत विटा शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला. याच काळात सर्वात उल्लेखनीय कार्य म्हणजे विटा नगरपालिकेने स्वच्छ सर्वेक्षण 2018 मध्ये विटा शहराचा संपूर्ण देशात 25वा क्रमांक व महाराष्ट्रात 14वा क्रमांक मिळवला. त्यानंतर 2019 मध्ये संपूर्ण देशात चौथा क्रमांक मिळवून देशातील टॉप 5 शहरात समावेश झाला. या उल्लेखनीय कार्याबद्दल 2019 मध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यांचा सत्कारही झाला. आणि सर्वात उल्लेखनीय कार्य म्हणजे 2021 मध्ये विटा शहरास देशाचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक मिळाले आणि राष्ट्रपती यांच्या हस्ते हा पुरस्कार मिळाला. 2004 ते 2014 या काळामध्ये आदरणीय सदाशिवराव पाटील हे आमदार असल्याने महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक मंत्रालयातील एक तरी काम आपल्या मतदारसंघातील प्रत्येक गावात आणण्याचे भाऊंचे स्वप्न खऱ्या अर्थी दादाने पूर्ण करून दाखवले. स्वच्छता दूत माननीय वैभवदादा पाटील. प्रचंड इच्छाशक्ती, स्वतःच्या कुवतीवर असणारा आत्मविश्वास, कष्ट करण्याची तयारी, तरुण वर्गाला आकर्षित करण्याची कला आणि नवीन आव्हानं पेलण्याची क्षमता यांच्या जोरावर अल्पावधीतच जनतेच्या हृदय सिंहासनावर आरूढ होऊन एका परिपूर्ण नेतृत्वाची झलक सांगली जिल्ह्याला दाखवून देणारे नेतृत्व म्हणजे वैभव दादा पाटील. गेल्या 2 दशकात विट्याचा चेहरा मोहरा बदलून देशात दखलपात्र शहर म्हणून विट्याचा गौरव होणे हे प्रत्येक विटेकरांचा स्वाभिमान द्विगुणित होणारे काम आहे आणि यासाठी आवश्यक असणारा आत्मविश्वास देण्याचे काम स्वच्छता दूत म्हणून माननीय वैभवदादा यांनी केले आहे. त्यांनी स्वतः लक्ष देऊन स्वच्छता कामगार, कर्मचारी आणि सर्व नागरिक यांना स्वच्छतेची गरज व महत्त्व पटवून देऊन त्यांना चांगल्या सवयी लावून देशात स्वच्छ व सुंदर शहर म्हणून विटा शहराला बहुमान मिळवण्याचे स्वप्न पूर्ण केले आहे.
हॉटेल व हातगाडी व्यावसायिक. शहरातील प्रत्येक हॉटेल व हातगाडी व्यावसायिक यांनी त्यांच्याकडे जमा झालेला कचरा दररोज 2 वेळा कचरा गाडीतच टाकून सहकार्य केल्याबद्दल वैभव दादा नेहमीच त्यांचे कौतुक करतात. कचरा विल्हेवाट व त्यावरील प्रक्रिया. माननीय वैभव दादा यांनी नगरपालिकेच्या माध्यमातून कचऱ्यावर प्रक्रिया करून नगरपालिकेच्या उत्पन्नात वाढ करण्याचा प्रयत्न केला आहे. जमा होणाऱ्या 100% कचऱ्यावर हरित ब्रँड खत, पेव्हिंग ब्लॉक, बायोगॅस प्लांट व वीज निर्मिती असे प्लांट सुरू केले आहेत. दररोज साधारणपणे 9 ते 10 टन कचऱ्यावर प्रक्रिया होत असते. शहरातील दुर्लक्षित ठिकाणी सुशोभीकरण व वृक्षारोपण. शहरातील दुर्लक्षित ठिकाणी माननीय दादांनी नगरपालिकेच्या माध्यमातून सुशोभीकरण करून घेतले आहे. त्यामुळे शहराच्या सुंदरतेत भर पडली आहे. त्याचबरोबर गेल्या 5 वर्षात दरवर्षी लेकीचं झाड, सुनेचं झाड, सासूचे झाड अशी संकल्पना राबवून वृक्षारोपण केले. डुक्कर मुक्त, हागणदारी मुक्त, कचरा कुंडी मुक्त व झोपडपट्टी मुक्त विटा शहर. विटा शहर हे देशात प्रथम येण्याचे श्रेय वैभवदादा हे नेहमी प्रशासन, कर्मचारी व विट्याची सुजान जनता यांना देतात. विटा शहरात झोपडपट्टी नाही, कचरा कुंडी नाही, तसेच हागणदारी मुक्त व डुक्कर मुक्त विटा शहर आहे. याचा उल्लेख दादा नेहमी करतात व याबाबत जनतेचे आभारही मानतात. विटा अर्बन ग्रुपचे कार्य. Vita urban cooperative society limited Vita या संस्थेची स्थापना आदरणीय सदाशिव भाऊ पाटील यांनी 1988 रोजी केली. सध्या संस्थेचे संस्थापक सदाशिवराव पाटील यांचे मार्गदर्शन तसेच संस्थेचे चेअरमॅन वैभवदादा पाटील यांचे मार्गदर्शन यानुसार संस्थेची वाटचाल आर्थिकदृष्ट्या सक्षम असून संस्थेच्या ग्राहकांच्या विश्वासावर संस्थेने नुकतेच 200 कोटी ठेवींचे उद्दिष्ट पूर्ण केलेले आहे. मतदारसंघातील सामान्य जनतेला आपल्या दैनंदिन गरजा भागवण्यासाठी छोटे मोठे व्यवसाय करता यावेत, घरातील छोटी मोठी कार्य करता यावीत, तसेच मोठ्या व्यापाऱ्यांना व गुंतवणूकदारांना आपल्या हक्काच्या कमाईचा पैसा सुरक्षितपणे ठेवता यावा या भावनेने Vita urban cooperative credit society Vita व the Vita urban cooperative bank limited Vita या पतसंस्थेच्या व बँकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आर्थिक चळवळ राबवली आहे. विराज साखर कारखाना. खानापूर तालुक्याच्या पश्चिम भागामधील ताकारी योजना तसेच तालुक्यामधील टेंभू योजना यामुळे पाण्याची सोय झाल्याने शेतकऱ्यांसाठी हक्काचे ऊसाची पिकाचे क्षेत्र गेल्या काही वर्षात वाढल्याने शेतकऱ्यांना आपल्या ऊसाला हक्काचा कारखाना आवश्यक होता. त्यासाठी आदरणीय सदाशिवराव पाटील यांच्या प्रयत्नातून विराज शुगर केन लिमिटेड अळसंद या ठिकाणी कारखाना उभा केला आहे.
त्याचे सर्व व्यवस्थापन आदरणीय दादा पाहत असून सध्या कारखान्याचे काम जोमात सुरू असल्याने परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधानाची भावना व्यक्त केली जात आहे. कारखान्यामार्फत वेळेवर व माफक दरात ऊस तोडणी, ठरवल्याप्रमाणे ऊसाची रक्कम मिळत असल्याने सर्व ऊस उत्पादक शेतकरी अत्यंत समाधानामध्ये आहेत. आदर्श शैक्षणिक संकुल. कैलासवासी हनुमंतराव पाटील यांचा सन 1994 मध्ये मोठा नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला होता. जनतेने त्यांना लोकनेते ही पदवी बहाल करून 5 लाख रुपये देणगी प्रदान केली होती. माननीय साहेबांची इच्छा अशी होती की या देणगीचा वापर सर्वसामान्य जनतेच्या मुलांसाठी शिक्षणाच्या सोयी उपलब्ध करून देणे यासाठी व्हावा. त्यानुसार माननीय सदाशिवराव पाटील यांनी सन 1994 मध्ये लोकनेते माननीय हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट या संस्थेची स्थापना केली. सुरुवातीच्या काही वर्षात या ट्रस्टने प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा, महाविद्यालय आणि आश्रमशाळा सुरू केली होती. मात्र या शैक्षणिक संकुलास नावरूपास माननीय दादांनी आणले. 2004 मध्ये अध्यक्ष झाल्यापासून औषध निर्माणशास्त्र पदविका व पदवी कोर्सेस, नर्सिंग स्कूल, अभियांत्रिकीचे पदविका व पदवी कोर्सेस, ITI अभ्यासक्रमाचे कोर्सेस तसेच इंग्रजी माध्यमाच्या स्टेट बोर्ड व CBSE बोर्डाच्या पहिले ते 12वी पर्यंत शाळा सुरू करून शिक्षणाची गंगा विटा शहरामध्ये आणली. त्यांची इच्छा एवढीच आहे की शिक्षणासाठी मुलांना पुणे, कराड, कोल्हापूर, मुंबई या ठिकाणी न जाता तेवढ्याच दर्जाचे व तेवढ्या सुखसोयीने युक्त शिक्षण माफक फीमध्ये विटामध्ये मिळावे. मतदारसंघातील जनतेची कामे पाहत आणि संस्थेचा व्याप सांभाळत आदरणीय वैभवदादा पाटील यांच्या गेल्या 2 वर्षातील राजकीय घडामोडी आणि राज्यातील सत्ता संघर्ष पाहता खानापूर विधानसभा मतदारसंघात 2024 मधील निवडणुकीमध्ये चांगली चुरस निर्माण झाली आहे आणि यामध्ये आदरणीय वैभवदादा पाटील अग्रस्थानी आहेत. त्यांचे या 2 वर्षातील जनसंपर्क दौरे, खासदार संजय काका पाटील यांच्याशी असणारे स्नेहाचे संबंध तसेच मतदारसंघातील प्रत्येक गावातील कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात सामील होण्याची पद्धत यामुळे अलीकडे त्यांच्या नावाचा वेगळाच बोलबाला निर्माण झाला आहे. सध्याच्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत अक्षरशः पायाला भिंगरी बांधून ते प्रत्येक सामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचताना दिसत आहेत. त्यांचा हा जनसंपर्क व कार्यकर्त्यांना दिलासा देणारा हक्काचा माणूस ही त्यांची सध्याची भूमिका त्यांना त्यांच्या भावी राजकीय वाटचालीस बळ देणारी ठरणार आहे हे निश्चित आहे.